स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी ग्रामपंचायत म्हणून नावलौकिक असणाऱ्या नेरळ ग्रामपंचायतीमध्ये नागरिकांचे पाण्यावाचून हाल होत आहेत. सध्या पाणी टंचाईनं येथील नागरिक बेजार झाले असून दिवसेंदिवस ही समस्या जटिल होत चालली आहे. मात्र असं असताना ग्रामपंचायत प्रशासन आणि येथील लोकप्रतिनिधी म्हणवून घेणारे पुढारी मूग गिळून गप्प आहेत. अशातच नेरळ ग्रामपंचायतीमधील टेपाळी येथील एका विभागाला पाणी समस्येनं हैराण करून सोडल्यानं प्रशासन लक्ष देत नसल्यानं येथील महिला वर्ग आता आंदोलनाच्या तयारीत आहे. नेरळ वॉर्ड क्रमांक सहा मध्ये असणाऱ्या टेपाळी येथील खोलमकर विभागातील नागरिकांना दोन हजार एकोणीस पासून भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागतंय. नळाला येणारं पाणी केवळ पाच ते दहा मिनिटं येत असून करंगळी एवढं पाणी हंड्यात पडते असा आरोप होतोय. येथील महिला वर्गानं नेरळ ग्रामपंचायत प्रशासक अधिकारी सुजित धनगर यांची काही महिन्यांपूर्वी कार्यालयात जाऊन भेट घेतली होती. यावेळी धनगर यांनी देखील ग्रामस्थांना आश्वासित केलं होतं. दरम्यान काही दिवस पाणी सुरळीत आणि वेळेत पोहोचल्यानं ग्रामस्थ देखील समाधानी होते. मात्र पुन्हा एकदा समस्या जैसे थे झाली आहे. येथील पाणी साठवणूक टाकी फुटल्यापासून नव्यानं टाकीचं काम सुरू झालेलं नाही. जास्त क्षमतेची टाकी बसवावी जेणेकरून पुन्हा ही समस्या भेडसावणार नाही अशी मागणी करण्यात आली होती. परंतु हे काम कुठे अडकलं काय माहीत असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. येथील स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणून घेणारे पुढारी लक्ष देत नाहीत. निवडणुका आल्या की सर्वजण मदतीला धावतील, परंतु आमची पाण्याची समस्या सोडवा म्हणून आता नागरिक आक्रमक झालेत. टेपाळी येथील काही परिसर उंच डोंगर परिसरात वसलेला आहे. सुरुवातीला येथे राहणाऱ्या ग्रामस्थांची लोकसंख्या कमी होती, परंतु आता नव्यानं येथे संसार उभे राहून त्यांची मुलं झाली आहेत, घर परिवार वाढलेत. त्यामुळे या परिसरात लोकसंख्या वाढलेली असताना या प्रभागात पाण्याचे स्रोत वाढलेले नाहीत. दरम्यान रोजची पाणी समस्या बनलेली असताना रोज मरे रोज रडे अशीच आमची अवस्था झाल्याची कैफियत येथील ग्रामस्थांनी Maharashtra News 24 या प्रसार माध्यमासमोर मांडली आहे.
गेले सहा महिने झाले आम्ही ह्या सगळ्या सदस्यांकडे पण तक्रार करतो. आता प्रशासकीय अधिकारी आले त्यांच्याकडे पण वारंवार जाऊन आमच्या समस्या काय संपतच नाही. आता गेल्या दीड दोन महिन्यापासून आम्हाला अजिबातच पाणी बंद झाले. त्या दिवशी प सदस्यांकडे प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे गेलो, एक दिवस फक्त पाणी आला, त्याच्यानंतर पाणी दहा दहा मिनिटं कुठं दहा दहा कुटुंबामध्ये जर दहा सदस्य असतील तर दहा मिनिटं पाणी कोणाला पुरणार आहे का? ही साधी विचार करण्याची बाब आहे ना.
अच्छा.
आम्हाला फक्त दहा मिनिटं पाणी येतो, तो पण एवढा स्लो येतो का अक्षरशः वाटग्याने पाणी भरायला लागतो आम्हाला. वाटग्याने भरायला किती भरेल माणूस दहा मिनिटात पाणी, ते सांगा आम्हाला.
सगळ्या टाक्या सगळ्या खाली आहेत, तुम्ही येऊन फक्त बघा, सगळं खाली आहे. घरातलं पण सगळं पाणी खाली आहे, पियाचं पण नाही झालेलं आहे पाणी.
आम्हाला पाणीच नाही.
बाथरूम मध्ये, संडास मध्ये थेंब नाही, तिकडून तिकडून बादल्या घेऊन भरायचं पाणी किती भरणार?
पाणी नाही,
हात दुखाचे पार ढोपे पार खराब व्हायची बारी आली. कुठं पाणी आणायचा? कोणाच्या दाराशी हा, बाकी काय
आम्हाला मेन पाणी पाहिजे. पाणी असेल सगळं काम असतं ना.
काम होतो सकाळच्या पाणी एकच टाइम आम्हाला पाणी येतो, पण चांगलं पाणी द्या ना आम्हाला.
हे एवढे वयस्कर झाले तरी पण वरना खाली पाणी आणायला जायला लागतो, दोन दोन हंडे घेऊन. कसं हे करणार माणूस? रोज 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 उठून सुटून तेच गोष्ट पाण्याची. इलेक्शन, हा इलेक्शन असलं का म्हणजे पाण्याचं विचारूच नका. मग काय दोन दोन तीन तीन तास पाणी असतं, ते बघायला पण येणार नाही. पाणी भरपूर मग चालू राहतं.
विशेषतः वर्ष श्राद्ध आहे पंचवीस तारखेला आणि पाण्याचे असे हाल आहेत आमच्याकडे.
आणि माणसं येणार
तरी कृपया चोवीसला तास तरी भरपूर पाणी टाका, तेवढी मेहरबानी होईल. आणि आमचे बिल थकत नाही, ताबडतोब जाऊन भरतो. इथे नाही भरलं तर ग्रामपंचायतमध्ये जाऊन मी बिल बिल देतो. बघा पाहिजे ते रेकॉर्डमध्ये.
कोणाचे कोणाचे थकले नाहीये, पण ग्रामपंचायत कुठं लक्ष देते काय कळत नाही. किती वेळा तक्रार करायची आमच्यामध्ये.
मुळे आमच्यात आपापसात भांडणं व्हायला लागली. ज्याच्या ज्याला पाणी येतंय बायच्या चुकून अगून त्यांच्याकडे भांडी आणायला पाणी आणायला गेलो का आम्हाला ओरडता, शिवीगाळ करतात. मग आता ह्या आम्ही बिल पण भरायची, लोकांची शिव्या पण ऐकायच्या आणि तुमच्याकडे स- सतत रिक्वेस्ट पण करायची.
व्हायला लागलाय आमचा शेदा धर्म वाईट व्हायला लागलाय पाण्यापायी.
किती वेळा आम्ही ऑफिसमध्ये जातो, आमचं काही दात घेत नाही कोण.
घेत
आमचंच पाणी नाही झालं तर तुम्हाला काय देऊ पाणी, असे बोलतात ते. पाणी भरूनच नाही देत आम्हाला.
वारंवार आम्ही ग्रामपंचायतीत जाऊन कोणच आमची दखल घेत नाहीये.
एवढ्या वर्ष कधी त्रास झाला, पण या वर्षी जाम त्रास झाला पाण्याचा.
गेल्या आता दोन हजार एकोणीस ला टाकी फुटली ना, दोन हजार एकोणीस ला जी टाकी फुटले ती टाकी अजून तर त्या टाकीचं काम तर काहीच नाही.
दोन हजार
पण त्याच्यानंतर
एकूणच नेरळ ग्रामपंचायत प्रशासक अधिकारी सुजित धनगर यांच्यावर इतर शासकीय कामाचाही बोजा पडलेला आहे. त्यामुळे त्यांना एका ठिकाणी फारसं लक्ष देण्यास मिळत नसल्याचं चित्र असून काही लोकप्रतिनिधी त्यांच्यावर दबाव टाकत असल्याचं देखील समजतंय. आर्थिक कोंडीत अडकलेल्या ग्रामपंचायतीमधून राजीनामे करते सत्ताधारी हे आपले बिले काढण्यात व्यस्त आहेत. परंतु नेरळ येथील समस्या, त्याचबरोबर गावाला भेडसावणारी मुख्य पाणी समस्या ही कधी सुटेल याच प्रतीक्षेत आता नेरळकर नागरिक वाट पाहतायत. त्यामुळे आता तरी या नेरळकरांची पाणी समस्या सुटणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.